तर बघा काय बातमी आहे. पुढील महिन्यात अर्थात जून महिन्यात राज्यातील सर्व शाळा पुन्हा एकदा सुरू होणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार पंधरा जून दोन हजार पंचवीस रोजी नवीन शैक्षणिक वर्षाला सुरुवात होणार आहे. शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस जून दोन हजार पंचवीसपासून सुरू होणार असून सोळा जूनपासून प्रत्यक्ष शाळा भरणार आहेत. दरम्यान नवीन शैक्षणिक वर्ष सुरू होण्याआधीच आणि शाळा ओपन होण्याआधीच राज्यातील सर्व शाळांमधील विद्यार्थ्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर आली आहे. ही बातमी पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी अधिक खास राहणार आहे. जर तुमच्या कुटुंबात पहिली ते आठवीच्या वर्गात शिकणारी मुले असतील तर तुमच्यासाठी आजची बातमी खूप खास राहील, कारण की महाराष्ट्राच्या शासनाच्या शिक्षण विभागाकडून नवीन शैक्षणिक वर्षासंदर्भात एक मोठा निर्णय घेण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार नवीन शैक्षणिक वर्षाच्या पहिल्या दिवशी राज्यातील विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तक उपलब्ध करून देण्याचा मोठा निर्णय राज्य शासनाकडून घेण्यात आला असून राज्यातील कोणताही विद्यार्थी पुस्तकाविना आणि शिक्षणापासून वंचित राहू नये हा या निर्णयामागचा मुद मुद्दा विषय मुख्य उद्देश आहे. यावर्षी राज्यातील सर्व शाळा सोळा जूनला उघडतील अशी माहिती हाती आली आहे, परंतु विदर्भातील शाळा थोड्याशा उशिरा उघडणार आहेत. महत्त्वाचं म्हणजे सुरुवातीचे काही दिवस विदर्भातील शाळा सकाळ सत्रात भरण्याचा भरल्या जाणार आहेत. कारण म्हणजे या ठिकाणी जून महिन्यात प्रचंड तापमान वाढ पाहायला मिळते आणि त्यामुळे विद्यार्थ्यांना नुकसान सहन करू लाग सहन करावे लागू शकते. दुसरीकडे विदर्भ विभाग वगळता राज्यातील जवळपास तसेच जिल्ह्यातील शाळा ह्या सोळा जूनपासून सुरू होतील. दरम्यान शाळेच्या पहिल्या दिवशी राज्यातील विद्यार्थ्यांना पुस्तके देण्यासाठी ती शाळा सुरू होण्याचा सात दिवस आधीच संबंधित शाळेच्या मुख्याध्यापकाच्या ताब्यात दिली जाणार आहे. म्हणजे शाळा सुरू होण्याच्या सात दिवस आधी मुख्याध्यापकाकडे पुस्तके पोहोच केली जाणार आहे. विभागीय, तालुका आणि केंद्रस्तरावर पाठ्यपुस्तकाच्या स साठवणुकीची सो सोयीसुद्धा केली जाईल अशी माहिती यावेळी संबंधितांकडून देण्यात आली. तसेच शाळकरी विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध करून दिल्या जाणाऱ्या पाठ्यपुस्तकाच्या वाहतुकीची जबाबदारी महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई येथील कार्यालयाकडून तसेच जिल्हा आणि तालुका शिक्षण विभागामार्फत पार पडली जाईल असं सुद्धा स्पष्ट करण्यात आलं आहे. आम्ही आपणास सांगू इच्छितो की शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये शाळेच्या पहिल्या दिवशी सुरू पहिला दिवस शाळा सुरू झाल्यावर संबंधित पदाधिकारी, अधिकारी, पालक आणि विद्यार्थी यांच्या उपस्थितीत विद्यार्थ्यांना मोफत पाठ्य पाठ्यपुस्तकाचं वाटप केलं जाणार आहे. तर विद्यार्थी पहिल्या दिवसापासून नव्या अभ्यासक्रमाला सुरुवात करू शकतील. शाळेच्या पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांची उपस्थिती शंभर टक्के सुनिश्चित करणं आणि गळतीचं प्रमाण कमी करणे या योजनेचा मुख्य उद्देश असल्याचं सांगितलं जातं. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.